आता बातमी काँग्रेसच्या गोटातनं. priyanka gandhi आणि rahul gandhi आज महाराष्ट्र दौऱ्यावरती येत आहेत. राहुल गांधींची आज महाराष्ट्रामध्ये जाहीर सभा होणार आहे. priyanka gandhi यांची सुद्धा आज सभा होत आहे. priyanka gandhi शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेणार आहे. तर rahul gandhi आणि priyanka gandhi आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती दोघांच्याही सभा होणार आहेत. priyanka gandhi आज कोल्हापूरमध्ये सभा घेतात. priyanka gandhi ही महाराष्ट्राच्या निवडणुकीमधली त्यांची पहिलीच सभा. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी प्रशांत शर्मा सध्या आपल्या सोबत आहेत. प्रशांत, priyanka gandhi महाराष्ट्रामध्ये येत आहेत निवडणूक प्रचारासाठी, अर्थात हा सगळा कार्यक्रम आहे, पण त्यापूर्वी साईंचंही दर्शन घेणार आहेत.
जो आहे निवडणुकांचा प्रचार जो आहे तो अंतिम शिगेला पोहोचलेला आहे आणि बाळासाहेब थोरात यांनी राधाकृष्ण विखे यांच्या मतदारसंघात थेट प्रियंका गांधींना आज उतरवलं आहे. priyanka gandhi साधारणतः साडे अकराच्या सुमारास जे आहे त्या शिर्डीला येणार आहे. शिर्डी विमानतळावरून प्रथम त्या साईबाबा मंदिरात जाणार आहे. एकंदरीत जो प्रियंका गांधींचा दौरा आहे तो साधारणतः साडे अकरा पावणे बाराचा आयोजित केलेला आहे. त्या दरम्यान बाबांच्या मंदिरात आरती असते, त्यामुळे प्रियंका गांधींना त्या आधी जे जाऊन आहे साईबाबांच्या मंदिरात दर्शन घ्यावं लागणार आहे. त्यानंतर त्या शिर्डी ते राहता या दरम्यान साकुरी गाव आहे, त्या साकुरी गावात दौलतबाग म्हणून विभागात त्या जाहीर सभा घेणार आहेत. जाहीर सभेची जी आहे ती काँग्रेसकडून मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आलेली आहे. परंतु शिर्डीला हा प्रियंका गांधींचा जो आहे तो प्रथम पहिलाच दौरा असणार आहे. आजची सुरुवातही priyanka gandhi साई दर्शनाने करणार आहे. एकंदरीतच काँग्रेसने आणि पोलीस प्रशासनाने याची जय्यत तयारी जी आहे ती केलेली दिसून येते.
बरोबर, priyanka gandhi यांचा दौरा आणि त्या निमित्तानं काँग्रेसची जगत तयारी आपल्याला दिसते. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.